बाळ फ्री श्रीखंड ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार शिवसेनेनं भाजपाला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे शिवसेनेला कोणी झिडकारलं नसून सेजल परब या वैयक्तिक विषय घेऊन दत्ता सामन यांना भेटल्या होत्या हे मी कुठल्याही मंदिरात जाऊन सांगायला तयार असल्याचं शिवसेना दांडी शाखा प्रमुख नरेश कोयंड यांनी म्हटलंय पाहूयात काल पत्रकार परिषदेमध्ये श्री दत्ताजी सामंत आणि नरेश कोयंडे शिवसेना प्रमुख दांडे तर विखी तुरस्कर जे काही बोलले की शेजल परब ही यांनी दत्ता सामंतच्या पक्षाला धुडकावून दिला तो विषय तसा झालेलाच नाही सेजल परब ही स्वतः माझ्याजवळ येऊन स्व इच्छेने माझ्याजवळ येऊन मला त्यांनी सांगितलं की दत्ता सामंत यांची मला भेट घालून देईल मी माझे मी आणि माझा एक मित्र होता त्याला घेऊन मी आम्ही साहेबांकडे येऊन त्यांची भेट घालून दिली त्याच्यावर सामंत साहेबांनी सांगितलं त्यांना तुमचा जो तुमची काय समस्या आहे ते त्यांनी साहेबांसमोर जी समस्या मांडली साहेबांनी सांगितलं की हे मी एवढं करू शकत त्या पक्षातून तुम्ही कुठे जायचं आहे तिकडे लागू शकता ही तुमची समस्या मी पूर्ण करू शकत असं सांगितलं आणि आज रितकर सांगतायत की सेजल हे दत्तसामंत साहेब भाजपचे प पदाधिकारी पडतायत असे जी काही टीका करतायत ही सबशेच चुकीची टीका आहे कारण मी याला पुरावी आहे आणि जर हे खरं फोटं करायचं असेल तर दांडेश्वर मंदिरात यायचं मी हात लावायला नारळा टायर आहे त्यांनी पण येऊन तिकडे हात नारळाला हात लावायचा आणि सा खरं फोटो सांगायचं दत्ताजी सामंत साहेबांनी सजल पुरावीला सांगितलं होतं की तुझ्या वाड्यातला विकास कामांचा का जो काही कामं असतील ती मी आमदार साहेबांच्या यांनी करून देतो पैशाचा जो काय विषय असतो तुमचा जो आहे तो वैयक्तिक जो स्वतःचा जो पैशाचा विषय होता तो आमच्याकडनं होणार नाही असं रत्त साहेब यांनी डायरेक्ट हिला सांगितलेलं होतं हा जो विषय आहे हा खराब पट त्यांनी मंदिरात येऊन करायचा उगात सामान साहेबांवर टीका करू नये अशी खोटी टीका करू नये आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच यूट्यूब चॅनल